7 सप्टेंबर रोजी श्री गणरायाचं आगमन होत असून बाप्पाच्या स्वागतासाठी मुंबई, ठाणे, पालघर विभागातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांनी पहिली पसंती एसटीला दिली आहे. त्यामुळे एसटीच्या 1301 बसेस गट आरक्षणासह एकूण 2031 जादा बसेस आत्तापर्यंत फुल झाल्या आहेत. मुंबईतील कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा असलेल्या गणपती उत्सवासाठी एसटी महामंडळानं यंदा 2 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर दरम्यान 4300 जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला. व्यक्तिगत आरक्षणाबरोबरच गट आरक्षणामध्ये अमृत ज्येष्ठ नागरिकांना 100%, ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना 50% तिकीट दरात सवलत दिली जाते. 2 सप्टेंबरपासून मुंबई, ठाणे, पालघर या विभागातील प्रमुख बसस्थानकातून या जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. गणपती उत्सव म्हणजे कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण. किंबहुना गणपती बाप्पा, कोकणचा चाकरमानी आणि एसटी यांचं एक अतूट नातं आहे. मुंबईतून कोकणात थेट आपल्या गावी अगदी वाडी वस्तीपर्यंत फक्त एसटीच चाकरमान्यांना सुखरूपपणे पोहोचवते. त्यामुळे दरवर्षी गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सेवेसाठी एसटी धावत असते. यंदा एसटीतर्फे सुमारे 4300 जादा गाड्या सोडण्यात येणार असून त्यापैकी 2031 बसेस फुल झाल्या आहेत. अर्थात गणेश भक्तांचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून 2 ते 7 सप्टेंबर या काळात एसटीची वाहतूक सुरळीत होण्यासाठी बस स्थानक आणि बस थांब्यांवर एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली कर्मचारी अहोरात्र कार्यरत राहणार आहेत. तसंच कोकणातील महामार्गावर ठिकठिकाणी वाहन दुरुस्ती पथकं देखील तैनात करण्यात येणार आहेत. तसंच प्रवाशांना नैसर्गिक विधीसाठी तात्पुरत्या स्वरूपाचे प्रसाधनगृहही उभारण्यात येणार आहेत.